काय ग सुनबाय, अजून अशीच बसलीस? माहेरची माणसं कधीच येऊन बसली. लग्न झाल्यास 50 माणूस आपल्या घरी आल्या तुझ्या माहेरचा, मग तू उठून कशी दिसाय पाहिजे? माणसा यायची ती माहिती होता ना, मग सकाळ सकाळ पार्लरला जाऊन यायचं आता. का असं भवानीच्या भूतासारखी राहायची आहेस?
पार्लरला कधी जाणार? सकाळपासून टाइमच नाही भेटला मला.
माझी सून सर्वात उठून दिसाय पाहिजे.
अहो आई, काय काळजी करू नका. 5 मिनिटात यामी गौतम सारखी तयार होऊन येते.
पटापट आटप ना, माझ्या मागना लवकर ये. मी तसं त्यांची बोलीभाषा करताय.
ही आहे फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम. ही क्रीम आपल्या स्किनला मॉइश्चराइज करते आणि हायड्रेट ठेवते. ही क्रीम इन्स्टंट ग्लो देते. वाव, तुम्ही पाहू शकता, स्किन अगदी चमकदार झालेली आहे. खरंच अगदीच छान ग्लो आलाय. आणि ही आहे कॉम्फीमॅटची वाव लिपस्टिक आणि हिचा कलर शेड आहे मॅग्नेटिक 11. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, ही लॉंग लास्टिंग आहे, ट्रान्सफर प्रूफ आहे आणि लाईट वेट आहे. वा, सासूबाईंच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी जिंकले. पहिल्यांदा घरी आलेल्या माझ्या माय माऊलींना मी हल्दी कुंकू लावला.
सुनबाय, आपला कार्यक्रम मस्त झाला नाही?
हो ना सासूबाई, मला पण खूप टेन्शन होतं.
सगळी माणसं तुझा कौतुक करीत होती.
हो ना आई, मला पण खूप बरं वाटलं.
सगळी माणसं बोलत होती, पोरीचं लग्न झाल्यापासून पोरीच्या चेहऱ्यावर तेजगी काय आली. बरं मला सांग, तू पार्लरला तर गेलीस नाही, तुझा चेहरा चमकत होता कसा? काय लावला होतास काय पोरी चेहऱ्याला?
अहो ते ना, ते माझं सिक्रेट आहे. चला तुम्हाला दाखवते. सासूबाई, हे शक्य झालं फक्त आणि फक्त फेसेस कॅनडाचे हे दोन महत्वाचे प्रोडक्ट.
आणि हे खरेदी कुठनं करायचं?
हे प्रोडक्ट ऑर्डर करण्यासाठी purplle.com, Flipkart, Nykaa, Amazon वर ऑर्डर करू शकता. आणि हो, प्रोडक्टला टॅग सुद्धा केलेला आहे.